Khalid ka shivaji असं का नाव दिलं असेल? घाटकर, धनगर, कोळी, माळी, बौद्ध, मराठा, मुस्लिम अशी सगळ्या समुदायाची लोक ही मिक्स ही स्वराज्यामध्ये होती. याच्यामुळं इतिहास बदलेल नाही बदलेल माहीत नाही, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चित्रपटच लागेल की नाही हा प्रश्न निर्माण झाला. आणि या चित्रपटाच्या माध्यमातून जर सामाजिक सलोखा निर्माण होणार असेल, जाती धर्माच्या भिंती बाजूला सारून माणूस म्हणून आपण एकत्र राहणार असू, तर नक्कीच आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. हा माळी, हा कुणबी, हा कोष्टी, पण आता शत्रूला उत्तर द्यायचं ते एकीनं. एकी म्हणजेच स्वराज्य, आणि स्वराज्य हाच आपला धर्म, स्वराज्य हीच आपली शान. हे वाक्य माझं नाहीये, तर khalid ka shivaji नावाचा एक चित्रपट प्रदर्शित होणार आहे काही दिवसांमध्ये, आणि त्या चित्रपटातला हे शेवटचं एक वाक्य ट्रेलर रिलीज झाला त्याच्यातलं. मात्र जेव्हापासून हा चित्रपट येणार हे माध्यमांवरती आलं तेव्हापासून जो काही या चित्रपटाला विरोध सुरू झालाय तो इतक्या टोकाचा विरोध आहे की तो चित्रपट रिलीज होईल की नाही हाच मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. चित्रपटाच्या नावापासूनच ते चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये दाखवलेल्या अनेक गोष्टींवरती अनेकांकडून आक्षेप घेतले जात आहेत. मग नेमकं कोणते आक्षेप घेतले जात आहेत, नेमकं या चित्रपटाचा विरोध करणाऱ्यांचे मुद्दे काय आहेत आणि चित्रपटाच्या बाजूने बोलणाऱ्यांच्या, दिग्दर्शक असतील इतरांचे मुद्दे नेमके काय आहेत हे सविस्तर जाणून घेणार आहोत. आणि हा चित्रपट खरंच लागला पाहिजे की नाही यावरती सुद्धा आमचं मत सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी akshay ilake Patil तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. मंडळी, काही दिवसांपासून तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल तर वेगवेगळ्या माध्यम समूहावरती एकच चर्चा आहे, ती म्हणजे khalid ka shivaji या चित्रपटासंदर्भात. ट्रेलर तुम्ही पाहिलाय, नसेल पाहिला तर नक्कीच जाऊन पहा असंच मी सांगेन. नेमकं ऑब्जेक्शन घेतलं जाते त्या कोणकोणत्या मुद्द्यांवरती, त्याच्यावरती आपण पहिल्यांदा सविस्तर चर्चा करू. पहिलं ऑब्जेक्शन जसं तुम्हाला लक्षात आलंच असेल की पहिलं ऑब्जेक्शन घेतलं जाते ते या चित्रपटाच्या नावावरतीच, की khalid ka shivaji असं का नाव दिलं असेल, इतर नाव देता आली नव्हती का, अशा पद्धतीचं नाव देण्याचा हेतू नेमका काय असेल, कशा पद्धतीचा असेल, नेमकं काय दाखवलंय काय नाही दाखवलंय हे बघायचा भाग दुसराच. मात्र या चित्रपटाच्या नावापासूनच विरोध करणाऱ्यांनी या चित्रपटाला विरोध करायला सुरुवात केली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चित्रपटाचे जर डायलॉगिंग पाहिलं असेल तर त्या ट्रेलरमध्ये असं दाखवलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये 35% मुस्लिम बांधव होते, अशा पद्धतीचा एक संवाद दाखवलेला आहे. याच्यावरून सुद्धा अनेक इतिहास जाणकार असतील किंवा अनेक विरोध करणारी माणसं असतील यांचं सरळ सरळ मत आहे की हा इतिहासच चुकीचा दाखवण्याचा प्रयत्न कदाचित या चित्रपटातून दाखवला जाणार आहे, त्यामुळे आमचा या चित्रपटाला विरोध आहे. त्याचबरोबर आणखीन काय, तर विरोध करणाऱ्यांचं मत आहे की अफजल खानाच्या संदर्भाने या चित्रपटामध्ये एक मुद्दा मांडण्यात आलेला आहे, तो खालिद नावाचा जो कॅरेक्टर दाखवलेला आहे या चित्रपटामध्ये, सुरुवातीला मी कॅरेक्टरबद्दल बोलतो, नंतर मग आपण ऑब्जेक्शनवरती थोडंसं जाऊयात. कॅरेक्टर कसं दाखवलंय तर एक शाळेकरी मुलगा दाखवलेला आहे या चित्रपटामध्ये. अगदी विदर्भातली भाषा घेतलेली आहे ती सगळी आणि त्या विदर्भी भाषेमध्ये हा चित्रपट पूर्ण रंगवण्यात आलेला आहे. शाळेत मुलगा गेल्यानंतर शिक्षक धडा शिकवत असतात, अफजल खानाच्या वधाचा धडा शिकवत असतात. धडा शिकवत असताना शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा काढला या संदर्भातलं ते मार्गदर्शन कसं असेल, धड्यात जे काही सांगितलेलं आहे ते सगळं सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मुलाच्या मनामध्ये कुतूहल निर्माण होतं की नेमकं हे कशा पद्धतीने मारलेलं असेल, मग अफजल खानाला का मारलं. मग तो आजीला विचारतो अफजल खान खरंच वाईट होता का, तर त्याच्यावरती आजी म्हणते की हो काहीतरी चूक केली असेल म्हणून त्यानं शिवाजी महाराजांनी त्याला मारलं असेल वगैरे वगैरे असे काही संवाद दाखवलेले आहेत. मात्र जर थोडंसं उलगडून बघण्याचा प्रयत्न केला, ट्रेलरवरून अंदाज लावण्याचा प्रयत्न केला तर काय दाखवण्याचा एक प्रयत्न असणार आहे त्याच्यामध्ये, तर मुलाला पडणारे सगळे प्रश्न. थोडक्यात काय, त्या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये सुद्धा अनेक प्रश्न दाखवलेत. सगळ्यात मोठा मुद्दा की एका ट्रेलरमध्ये नेमकं काय काय दाखवावं, 3 तासाचा पिक्चर तर एका 2-3 मिनिटाच्या ट्रेलरमध्ये दाखवता येत नाही, काय काय दाखवावं तरी खूप काही दाखवले असं म्हणू शकतोय आपण, ज्याच्यातून सिनेमाचा पूर्ण गाभा आपल्याला लक्षात येतोय. त्याच्यामध्ये त्याचे काही प्रश्न दाखवलेले आहेत त्या मुलाला जे पडतात, तर त्यावेळेला तो मुलगा विचारतोय की शिवाजी महाराज कोण, म्हणजे कोण थे शिवाजी महाराज, अशा पद्धतीचा जो प्रश्न विचारला जातोय. अफजल खान कोण था, उसने कुछ गलत किया था क्या, अशा पद्धतीचा त्याच्या आजीशी संवाद दाखवलेला आहे. त्यानंतर शिक्षकाला तो मुलगा प्रश्न विचारतोय की खरंच सगळेच मुसलमान म्हणजे अफजल खान असतात का, त्यावेळेला शिक्षक सांगतात की नाही असं काही नसतं, चुकीचं आहे, अफजल खान वेगळा होता. मग त्यावेळेला मग तुम्ही शाळेमध्ये तसं का शिकवलं नाही, तुम्ही फक्त अफजल खानाचा कोतळा काढला आणि वाघनाक्याच घुसवल्या एवढंच सांगण्याचा का प्रयत्न केलात, मग बाकीच्या मुलांना का सांगितलं नाही तुम्ही की अशा पद्धतीचा, असाच एक मुलाला प्रश्न पडतो जो शिक्षकाला तो विचारतो आणि मग शिक्षक सुद्धा कुठेतरी विचारात पडलेला आपल्याला या सीनमध्ये दिसतोय थोडासा. जे सांगायचं काय आहे, नेमकं त्या मुलाला वर्गामध्ये चिडवलं का जातंय, तर त्याचं नाव खालिद आहे म्हणून किंवा तो मुलगा आज मुस्लिम धर्मातून येतोय म्हणून शाळेतल्या मुलांमध्ये आज ज्या वर्षामध्ये अगदी मला वाटतंय 12-13 वर्षाचा मुलगा दाखवला असेल तो, आणि त्या 12-13व्या वर्षी 10व्या 12व्या वर्षी वर्गामधून जर हे भाग चालू होत असतील, मुला मुलांमध्ये ज्या पद्धतीने बिंबवलं जातं किंबहुना जी मानसिकता तयार होते त्या मानसिकतेवरती भाष्य करणारा हा चित्रपट आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. म्हणजे आज समाजामधल्या काही लोकांचा जो दृष्टिकोन झालेला आहे विशिष्ट समाजाकडं, विशिष्ट धर्माकडे बघण्याचा, या सगळ्या संदर्भानं भाष्य करणारा हा चित्रपट आपल्या सगळ्यांना वाटू शकतो. या सगळ्यामध्ये आणखीन काय दाखवलेलं आहे तर त्या मुलाला अनेक प्रश्न पडतात. म्हणजे तो मुलगा असाही प्रश्न विचारताना दाखवतोय की दादी नमाज पढने क्यों नहीं आती किंवा मस्जिदमध्ये का नाही येत, अशा पद्धतीचा तो प्रश्न विचारतो. त्याच्याकडे काही जणांकडे त्याचं उत्तर नसतं. मग बाकीचे गावातले लोक का नमाज पडायला येत नाही? त्यावेळेला सांगणारा सांगतो की प्रत्येकाचे धर्म वेगवेगळे असू शकतात. मग सगळ्यांचे धर्म वेगळे असे वेगळे का, एक का सगळ्यांचा धर्म नाही? म्हणजे असे कुतूहलापोटी अनेक एखाद्या मुलाला प्रश्न पडू शकतात जे लहान घ्या, ते सगळे प्रश्न दाखवलेले आहेत आणि कदाचित त्यातून बरंच काही बोलणारा तो चित्रपट असू शकतो. आपण अर्थ आत्ताच लावणं चुकीचं ठरेल. मात्र याच्यावरती जो विरोध होतोय, पहिलं तर नावाला विरोध होतोय, कारण दुसरं नाव तुम्हाला देता आलं नाही का अशा पद्धतीचा म्हणणारा एक वर्ग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जसं सांगितलं तसं ते काही डायलॉग त्याच्यात दिसतात. डायलॉगच्या संदर्भाने सुद्धा दिग्दर्शकांचं मत काय आहे, काही डायलॉग जर खरंच इतिहासाला धरून नसतील, चुकीचे वाटत असतील तर ते 100% आम्ही बदलून घेऊ. मुळात मुद्दा हा येतोय की जर काही चुकीचं असतं तर सेन्सॉर बोर्डाने पहिले तर परवानगी दिलीच असती का? मुळात तो सेन्सॉर बोर्डाने त्या पिक्चरला परवानगी दिलेली आहे. त्या पिक्चरला सुद्धा मला वाटतंय कुठल्या तरी पुरस्कारासाठी वगैरे जेव्हा पाठवतात नॅशनल फिल्म फेअरला वगैरे वगैरे, तर तिकडं पण पाठवलेला हा सिनेमा आहे, अशा पद्धतीचा आहे. आणि त्यामुळं काहीतरी चांगलं असू शकतं, आपण बघितल्याशिवाय तर्क वितर्क लावणं चुकीचं आहे. मात्र जर इतिहासाची काही गोष्टी छेडछाड होत असेल तर दिग्दर्शकांनी त्याच्यावरती जर असा अभ्यास वाढवून बदल केला आणि सामाजिक सलोखा राखण्यासाठी चित्रपट बनवला जाणार असेल तर निश्चितपणे वाद होणार नाही. मात्र चित्रपटाचा ट्रेलर बघूनच दोन वर्ग समोर येत आहेत. हिंदुत्ववादी संघटना या सगळ्या चित्रपटाचा पूर्णपणे विरोध करताना दिसत आहेत, तर दुसऱ्या बाजूला काय आहे हे पाहून विरोध केला पाहिजे असं म्हणणारा सुद्धा एक वर्ग येतोय. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत किंवा समर्थक आहेत या चित्रपटाच्या विरोधात बोलणारे, तर त्यांचं मत काय आहे? ट्रेलर सगळ्यात पहिल्यांदा काय काय दाखवलं गेलं ह्या ट्रेलरच्या संदर्भानं, तर हा सगळा खरा इतिहास नाही, तर हे सगळं चुकीचा इतिहास आहे. त्यानंतर मुस्लिमांचं योगदानच्या संदर्भानं जर बोललं जातं तर काही जणांचं मत आहे की मुस्लिमांचं खरंच योगदान होतं का शिवाजी महाराजांच्या काळामध्ये? तर काहींचं मत आहे की फक्त शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जसं इंग्रजांच्या काळामध्ये 80% सगळे भारतीय होते, याचा अर्थ इंग्रजांना भारतीय प्रियच होते असं नाही, तसं शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सुद्धा फक्त प्रशासकीय सुविधेसाठी शिवाजी महाराजांनी काही ठेवले असतील मुस्लिम, असं काहींचं म्हणणं याच्या सगळ्या संदर्भानं दिसतंय. तर काही जण एक दाखला देताना दिसत आहेत, त्याच्यामध्ये असं सांगितलं जातंय की जे या सिनेमाचा समर्थक वर्ग आहे त्यांच्याकडून सांगितलं जातं की न्यू हिस्ट्री ऑफ मराठा नावाचं जे एक पुस्तक आहे जे मोरोपंत पिंगळेंनी लिहिलेलं आहे, सॉरी मोरोपंत पिंगळे नाही तर गोविंद सखाराम सरदेसाई यांनी लिहिलेलं आहे आणि मोरोपंत पिंगळे यांची शिवाजी महाराजांचा संवाद आहे त्याचे पुस्तकात लिहिलेला. त्या संवादात काय लिहिलेलं आहे तर छत्रपती शिवाजी महाराज मोरोपंत पिंगळेंना असं विचारतायत की मोरोपंत पिंगळे म्हणतायत की आपल्या इथे अनेक मुस्लिम बांधव आहेत की ज्यांच्या नमाजासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळेला शिवाजी महाराज सांगतायत की तुम्ही जागा बघा, तिथं आपण त्यांच्यासाठी नमाज पडण्याची जागा व्यवस्था म्हणजे मस्जिद असेल किंवा इतर गोष्टी असतील ती करून देऊ. अशा सगळ्या संदर्भातला न्यू हिस्ट्री ऑफ मराठा नावाचा 1946 साली लिहिलेलं पुस्तक जे आहे सरदेसाई यांचं, याचा दाखला समर्थक या चित्रपटाचं समर्थन करणारे देतात. अर्थात सांगायचं काय आहे, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम मावळे, मराठा मावळे जसे होते तसे मुस्लिम मावळे सुद्धा होते. दुसरं या वर्गाचं मत काय आहे तर त्या काळामध्ये कुठल्याही पद्धतीनं जात आणि धर्म याच्यावरती सैन्य बनायचं नाही. म्हणजे आपण बघितलं असेल तर अफजल खान ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांकडे आला होता त्यावेळेला त्या प्रतापगडच्या पायथ्याशी झालेले युद्ध तुम्ही बघितलं असेल तर शिवाजी महाराजांवरती ज्यांनी हल्ला केलेला होता तो कृष्णाजी कुलकर्णी, अफजल खानाच्या वधानंतर ज्या अफजल खानासोबत आलेला कृष्णाजी कुलकर्णी होता तो एक ब्राह्मण होता. सांगायचं काय आहे तर त्याच्यात हेच एक वर्गाचं मत आहे, त्या दुसऱ्या वर्गाचं मत जे समर्थन करते त्यांचं, की अफजल खानाकडे सुद्धा अनेक हिंदू होते, ब्राह्मण होते, इतर समाजाची माणसं होती आणि शिवाजी महाराजांकडे सुद्धा इब्राहिम गारती असेल किंवा इतर लोक असतील, तोफखाना प्रमुख वगैरे, तर अशी अनेक माणसं होती. तर या सगळ्या माणसांमध्ये जर बघितलं तर इतर समाजाची म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असं कुठलंही हटकर, धनगर, कोळी, माळी, बौद्ध, मराठा, मुस्लिम अशी सगळ्या समुदायाची लोक ही मिक्स ही स्वराज्यामध्ये होती आणि विरोधात सुद्धा होती. हे सगळ्यात महत्वाचं ह्या समर्थक गटाचं सांगणं जे आहे, मत आहे, त्याच्यातून दिसतंय. आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर विरोध करणाऱ्या गटाचं मतच हे आहे की सरळ सरळ चुकीचा इतिहास दाखवला जातोय. आता या सगळ्याच्या दोन्हीच्या वादामध्ये जो आजपर्यंत आपण बघितला हा वाद कधीही संपणारा नाहीये, म्हणजे वर्षानुवर्ष हा वाद चालू आहे, आताही चालू आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा पुढे चालू राहणार आहे. परंतु या सगळ्या काळामध्ये या चित्रपटाच्या संदर्भानं जो निर्णय घेतला जातोय याच्यामुळं इतिहास बदलेल नाही बदलेल माहित नाही, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चित्रपटच लागेल की नाही हा प्रश्न निर्माण झालाय. आता चित्रपटाच्या आधी दोन वर्ग समोर आलेले आहेत, वाद सुरू झालेले आहेत. मग हा चित्रपट आल्यानंतर चुकून काही त्याच्यामध्ये आक्षेपार्ह असेल तर कुठला मुद्दा कोण उचलून धरेल आणि निवडणुका जर समोर तोंडावरती असतील आणि असा एखादा मुद्दा येणार असेल तर कोण त्याचं राजकारण कसं करेल काहीही सांगता येत नाही. त्यामुळंच टायटलमध्ये तुम्ही सगळं बघितलं असेल की हा चित्रपट खरं तर येणाऱ्या काळामध्ये दंगलींसाठी कारणीभूत ठरेल असं वाटतंय का? तर मला एवढंच सांगायचं आहे, एक जाणकार श्रोता म्हणून, रसिक म्हणून आपण एखादी गोष्ट पूर्ण पाहिल्याशिवाय त्याच्याबद्दल निष्कर्ष काढले नाही पाहिजेत. डायलॉग चुकत असतील 100% ते दिग्दर्शकांनी चेंज करून तुमच्या माझ्यासमोर आणले पाहिजेत. जर काल्पनिक चित्रपट असेल, चित्रपट दिग्दर्शकांचं मत काय आहे, मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून आणि समाजामध्ये प्रबोधन घडवण्याच्या दृष्टिकोनातून चित्रपट बनवलेले असतात. याच्यामध्ये आम्ही मनोरंजनासोबतच प्रबोधन करण्याचा प्रयत्न करत आहोत, सामाजिक सलोखा राखण्याचा एक प्रयत्न केला जात असेल तर मला वाटतं दिग्दर्शकांचं म्हणणं चित्रपट बघितल्याशिवाय तर आपण ठरवू शकणार नाही आहोत. त्यामुळं जर काही विचार करण्यासारखे, अभ्यास करण्यासारखे डायलॉग असतील तर त्याच्यावरती इतिहास संशोधकांशी संवाद साधावा. जसे की इतिहास संशोधनकार आपले कोल्हापूरचे आहेत इंद्रजित सावंत यांच्याशी जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला त्यांनी सांगितलं की रायगडावरती मस्जिद असल्याच्या संदर्भातले अजूनही काही पुरावे ठोस गावत नाहीयेत, तर त्याच्यावरती संशोधन सुरू आहे आणि 35% सैन्य असं विशेष करून सांगणं अवघड आहे. त्यामुळे सैन्यांचा आकडा न घेता बाबा सैन्य होते हे म्हणणं गोष्ट वेगळी आहे, 35% म्हणण्यापेक्षा. अशा सगळ्या संदर्भानं काही डायलॉग बदलून हा चित्रपट आला आणि या चित्रपटाच्या माध्यमातून जर सामाजिक सलोखा निर्माण होणार असेल, जाती धर्माच्या भिंती बाजूला सारून माणूस म्हणून आपण एकत्र राहणार असू तर नक्कीच आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. अंतिम उद्देश काय तर कुठलाही वाद न होता चांगल्या उद्देशानं चित्रपट गडवर जावा एवढीच आमची पण अपेक्षा असेल. बाकी तुम्हाला प्रेक्षक म्हणून काय वाटतं, चित्रपटाच्या विरोधच होतोय तो योग्य आहे का, चित्रपट लागला पाहिजे का, नेमकं काय आहे त्या मुलाच्या मनात हे जाणून घेण्याची तुमची इच्छा आहे का, कमेंटमध्ये कळवा. बाकी तुमच्या प्रतिक्रियेवरती नक्कीच आम्ही प्रतिक्रिया देणारा एखादा व्हिडिओ निश्चितपणे बनवू. धन्यवाद.